नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरक्षण, अबकड आरक्षण कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
मातंग समाजाच्या स्वातंत्र्य अ ब क ड आरक्षणाकरिता सर्व दुर्बल घटक आझाद मैदान येथे एकवटले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे अ ब क ड आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे या मागणीसाठी राज्यातील सर्व संघटना पक्ष एकत्र होऊन सकल मातंग समाजाच्या वतीने 20 मे रोजी आझाद मैदान मुंबई येथे जन आक्रोश महाआंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. मातंग समाजाला स्वातंत्र्य अ ब क ड आरक्षण देण्यात यावे, दुर्बल घटकांना सामाजिक न्याय मिळावा ही प्रमुख मागणी व इतरही काही मागण्या या आंदोलनात होत्या. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनात येऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक घेऊन त्वरित अ ब क ड आरक्षणाचा प्रश्न सोडविण्यात येईल असे आश्वासन दिले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे अ ब क ड आरक्षण मिळणारे ते कोणीही रोखू शकत नाही असेही ते पुढे म्हणाले. यावेळी आमदार अमित गोरखे, आमदार सुनील कांबळे, आमदार जितेश अंतापूरकर, माजी मंत्री दिलीप कांबळे, लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार नामदेवराव ससाने, मारुती वाडेकर, लसा कमचे, संजय गायकवाड, गुणवंत काळे, शिवा कांबळे, विजय रणखांब, चंद्रकांत मेकाले, PM Suryavanshi, सर्व संघटनेचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MKM Marathi news करिता ब्युरो मायताय सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.